सुंदर अशा ज्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आज सुंदर असे करंडे वगैरे मी आणलेले आहेत तुमच्यासाठी, त्यामुळे जो तुम्हाला हवा फटाफट स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप करा. बघा, सगळ्यात पहिले सुरुवात कशातून करू मला हेच समजत नाही, सुरुवात कुठून करू? तर आपण महालक्ष्मीच्या बद्दल सारखं बोलत असतो, महालक्ष्मीबद्दल सारखं म्हणत असतो आणि त्यामुळे सुंदर असा करंडा मी तुमच्यासाठी बऱ्याच जणांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये, आता बघा मार्गशीर्ष महिन्यासाठी जर का तुम्हाला हवा असेल तर सुंदर असा कमळाचा करंडा, कमळाचा सुंदर असा करंडा मी जो आहे तुमच्यासाठी आणलेला आहे. यामध्ये हळदी कुंकू दोन्ही ठेवण्यासाठी त्यामध्ये आहे आणि सुंदर असा कमळाचा करंडा जो आहे हा मीनाकारी वर्कमधला आहे, त्यामुळे हा तुम्ही नक्कीच मागवू शकता. सुंदर असा कमळाचा करंडा आजच्या आज तुम्ही मागून घ्या. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुम्हाला ह्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे, एवढंच करायचं आहे, बाकी काहीही करायची गरज नाही. सुंदर असा जो कमळाचा करंडा आहे तो तुमच्यापर्यंत तुम्हाला मागून घ्यायचा असेल तर फटाफट तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. तर बघा, सुंदर असा कमळाचा जो करंडा आहे तो तुम्हाला मिळणार आहे. असे सुंदर सुंदर इतके अप्रतिम असे डिझाईन्स आपण आणलेले आहेत ना की तुम्हाला घेतल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. बऱ्याच ताईंनी ना मला एक रिक्वेस्ट खूप केली आणि ती रिक्वेस्ट म्हणजे काय, तर ताई पानामध्ये काहीतरी आणा, पानामध्ये आम्हाला डिझाईन हवी आहे. तर त्यांच्यासाठी सुंदर असा पानातला करंडा, वाह, सुंदर असा पानातला करंडा जो बघताच मोतीचूर, ह्यावर मोतीचूर अशी डिझाईन आहे, याला मोतीचूर पानाचा करंडा म्हणतात. मोतीचूर पानाचा सुंदर असा करंडा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपवर विचारायचं आहे. त्यामुळे सुंदर असा पानाचा करंडा बघा, तुम्ही दिल्यावर समोरची व्यक्ती खुश झाल्याशिवाय किंवा आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सुंदर असा पानाचा करंडा जो आहे तो तुम्हाला सुद्धा वाणामध्ये देण्यासाठी मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर आपली जी ऑर्डर आहे ती तुम्ही प्लेस करायची आहे आणि माझ्यापर्यंत तुमची ऑर्डर स्क्रीनशॉटद्वारे सांगायची आहे. चला फटाफट, इतके सुंदर सुंदर करंडे आणलेले आहेत ना आज की हे करंडे सगळे सगळे माझ्याकडे तर आहेतच, पण सगळेच तुम्हाला द्यावे असं वाटतंय. कारण मी तुम्हाला म्हणेल दोन तीन तुम्ही घेतल्याशिवाय राहू नका. बघा कळसातला करंडा, वाह, कुठेच मिळणार नाही असे डिझाईन्स आपल्याकडे आलेले आहे, कुठेच मिळणार नाही तुम्हाला हे डिझाईन्स, कुठेच मिळणार नाही आपल्याकडे, कारण ह्याची मॅन्युफॅक्चरिंग फक्त आणि फक्त आपल्याकडे आहे, याची प्रोडक्शन, मॅन्युफॅक्चरिंग, पॅकेजिंग सगळी आपल्याकडे आहे आणि आपणच दुसरीकडे प्रोव्हाइड करतो, त्यामुळे आपणच दुसरीकडे प्रोव्हाइड करतो, त्यामुळे ह्याच्यातले अप्रतिम असे डिझाईन्स तुम्हाला आपल्याकडेच मिळणार आहे. त्यामुळे कळस करंडा, सुंदर असा कळस करंडा बघा, सुंदर असा कळस करंडा तुम्ही नक्कीच घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही तो मागवू शकता. सुंदर असा कळस करंडा, त्याच्यावर सुंदर अशी डिझाईन आहे आणि सुंदर अशा पद्धतीने तुम्ही तो तुमच्याकडे मागवून घेऊ शकता.
बघा, आता त्याचं झाकण पडलंय, मी नंतर घेते. इतके वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत ना, त्यामुळे मला आधी तुम्हाला वेगळ्या डिझाईन्स दाखवायच्या आहेत. त्यामुळे त्यानंतर बघा, एक करंडा तर इतका सुंदर आहे, तो तुम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही आणि इतका सुंदर आहे ना, मला तुम्हाला दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. त्यामधली जी गोष्ट आहे ना ती म्हणजे बघा, हा असा सुंदर आणि हे सगळे मीनाकारीतले जे करंडे आहेत ना हे खूप सुंदर आहे. प्राईस पण अप्रतिम, अतिउत्तम अशी प्राईस आहे. त्यामुळे जो तुम्हाला हवा तो तुम्ही बुक करा, फटाफट स्क्रीनशॉट काढा आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला किती हवे आहेत, जेवढे हवेत त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. प्राईसचं टेन्शन घेऊ नका, जास्ती हवेत काही हरकत नाही, आपण ते पण बघूया, काहीच प्रॉब्लेम नाही. तर त्यामुळे तुम्ही मला फक्त आणि फक्त मेसेज करायचा आहे आणि त्यानंतर मला सांगायचं आहे की ताई मला हा हवा आहे. आता बघा, हा सुंदर असा हार्ट शेपमधला करंडा मी तुम्हाला असंच दाखवते, एक एक काढत बसले ना तर बघा, हार्ट शेपमधला सुंदर असा मोतीचूर करंडा, सुंदर असा मोतीचूर करंडा, हा पण खूप सुंदर आहे. हा एक करंडा आहे. त्यानंतर मोतीचूरमधले भरपूर डिझाईन्स आहेत. बघा, हा एक आहे सुंदर असा मोतीचूरमधला असा आडवा ओव्हल शेपमधला करंडा, ओव्हल शेपमधला इतका सुंदर आहे की तुम्हाला खरंच आवडेल आणि मी तुम्हाला सांगते तुम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. फक्त ज्याची ऑर्डर करायची आहे त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि फटाफट तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपवर मला ह्याचे स्क्रीनशॉट्स पाठवायचे आहेत. ठीक आहे. आता त्यानंतर बघा, अजून सिंगल सिंगल करंडेसुद्धा जे आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ज्यामध्ये तुम्हाला समजा एखाद्याला सिंगल सिंगल द्यायचे आहेत तर तसे सुद्धा सुंदर असे सिंगल करंडेसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा, एवढी व्हरायटी आपल्याकडे का बघायला मिळते, कारण ह्याचं प्रॉपर मॅन्युफॅक्चरिंग, ह्याचं प्रोडक्शन, एव्हरीथिंग आपल्याकडे आहे. आपण लोकांना प्रोव्हाइड करतो, आपल्याकडून सगळ्यांकडे जातात, त्यामुळे बेस्टेस्ट प्राईस तुम्हाला आपल्याकडेच मिळणार आहे. ह्याची जी काही प्राईस आहे ती फक्त आणि फक्त आपल्याकडे मिळणार आहे, जी बेस्ट प्राईस असणार आहे. बघा, सुंदर असा पानाचा जो करंडा आहे, मस्त असा जो पानाचा सुंदर असा सिंगलमध्ये, ठीक आहे, सिंगलमध्ये हा करंडा आहे, हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा पूर्ण सेट आहे, तुम्ही याचा 10, 12 तुम्हाला किती हवेत त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. ठीक आहे. यानंतर परत एक मोतीचूरमध्ये स्क्वेअर डिझाईन, मोतीचूरमध्ये बघा परत एक स्क्वेअर डिझाईन, सुंदर असा मोतीचूरमधला सुंदर असा करंडा, तुम्हाला जो हवा आहे तो घ्या, त्या हिशोबाने तुम्हाला त्याचे प्राइसिंग जे आहे ते पाठवलं जाईल. स्क्रीनशॉट काढायचा आहे, आपली ऑर्डर प्लेस करायची आहे. बघा, सुंदर असा ओव्हल शेपमधला करंडा, सुंदर असे करंडे जे आहेत ते तुम्हाला मागून घ्यायचे आहेत. फटाफट आपली ऑर्डर बुक करायची आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअपवर तुमचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, ऑर्डर बुक करून घ्यायची आहे. आता बघा, सर्कलमध्ये किती डिझाईन्स आहेत, सर्कलमध्ये, स्क्वेअरमध्ये, लॉंगमध्ये, रेक्टँगलमध्ये, म्हणजे जे म्हणेल तो शेप आपल्याला मिळणार आहे. बघा, सुंदर असा मोतीचूर सर्कलमधला, वाह, इतका सुंदर करंडा तुम्हाला कुठेही मिळणार नाही. ठीक आहे. त्यामध्ये परत ओव्हलमध्ये अजून एक डिझाईन आहे. बघा, ओव्हलमध्ये अजून एक डिझाईन आहे, फक्त ही साईडची डिझाईन बदलते, ही साईडची डिझाईन बदलते, त्यामुळे ती एक डिझाईन आहे.
ठीक आहे. आता हे मी सिम्पल सिम्पलवाले, साधेवाले तुम्हाला आधी दाखवतेय. साधे म्हणजे कॉस्टिंगसुद्धा खूप कमी आहे, कोणाला देण्यासाठी खूप सुंदर आहे. हे मोठा मोतीचूर, मोठा मोतीचूर करंडा बघा, ह्यामध्ये मोठे डॉट्स आहेत, त्यामुळे मोठा मोठा मोतीचूर रेक्टँगलमधला करंडा. ठीक आहे. हे मी आधी मोतीचूरवाले तुम्हाला दाखवतेय, कारण ते करंडे आधी एक पॅटर्नचं दाखवते, म्हणजे मग तुम्हाला ते लक्षात येतील. ह्याच्याने तुमच्या काय लक्षात येईल की आपल्याकडे इतकं मॅन्युफॅक्चरिंगमुळे इतक्या व्हरायटीज आहेत, तुम्हाला ते कुठेच बघायला मिळणार नाही. ठीक आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे फक्त आणि फटाफट आपल्या व्हॉट्सअपवर तुम्हाला दाखवायचा आहे, पाठवायचा आहे. राऊंडमध्ये बघा वेगळी डिझाईन, राऊंडमध्ये मोतीचूर करंडा, राऊंडमध्ये मोतीचूर सुंदर असा करंडा. प्राइसिंग एकदम बेस्ट आहे, आपल्याकडची मॅन्युफॅक्चरिंग प्राईज असणार आहे, एकदम बेस्टेस्ट प्राईज असणार आहे. फटाफट आपलं 1 घ्या, 5 घ्या, 10 घ्या, 15 घ्या, 50 घ्या, 100 घ्या, प्राईस बेस्टेस्टच असणार आहे. ठीक आहे. त्यामुळे हे तुम्ही एक घेऊ शकता. अजून एक बघा, रेक्टँगलमध्ये थोडासा वेगळा, रेक्टँगलमध्ये थोडासा वेगळा, असा अशा शेपमध्ये, रेक्टँगलमध्ये ट्रे शेपमध्ये सुंदर असा मोतीचूरवाला करंडा, सुंदर मोतीचूर करंडा रेक्टँग्युलर शेपमध्ये. इतके सुंदर सुंदर वस्तू तुम्ही मिस आउट अजिबात करू नका. बघा ह्या डिझाईनमध्ये, वाह काय सुंदर डिझाईन आहे. बघा ह्याची डिझाईन जर का बाजूची बघितली ना, खूपच सुंदर डिझाईन आहे. ह्याच्या आजूबाजूची डिझाईन, ह्याच्या मधल्या ज्या करंड्याची जी डिझाईन आहे पानाची, इतका सुंदर असा करंडा तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही. जो हवा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सॲपवर पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला त्याची क्वांटिटी किती हवी आहे, काय हवं आहे, सगळं मला सांगायचं आहे आणि त्या हिशोबाने तुमची ऑर्डर जी आहे ती प्लेस करायची आहे. एक नवीन वेगळी गोष्ट. आता थांबा, आपले ह्याचे झाले का? ठीक आहे. एक अजून राहिला आहे पॅटर्न सिंगल गोल्डनमध्ये हा करंडा. सिंगल गोल्डनमध्ये बघा हा करंडा इतका सुंदर आहे. हा पण ट्रे पॅटर्नमध्ये आहे. ट्रे पॅटर्नमध्ये सुंदर असा ट्रे पॅटर्नमधला सुद्धा जो करंडा आहे तो सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि इतके सुंदर वस्तू तुम्ही जर का समोरच्या व्यक्तीला द्याल, ती व्यक्ती तर खुश झाल्याशिवाय राहणारच नाही, कारण एवढ्या सुंदर सुंदर वस्तू आपल्याकडे आहे आणि ह्या वस्तू अजिबात खराब होण्यासारख्या नाही. सुंदर अशा वस्तू आहेत, एकदम इम्पोर्टेड आहे, मस्त अशी डिझाईन आहे. आता खूप ताईंनी आहे ना मला, तुम्ही आपले पॅटर्न्स बघूनच म्हणाल हो ताईकडे इतके पॅटर्न्स आहेत म्हणल्यावर आपल्याला तर घ्यायला हवंच. एक वेगळी डिझाईन दाखवणार आहे. बास्केट करंडा कधी ऐकलाय का? बघा आपल्याकडे आहे बास्केट करंडा. वाह काय भारी मस्त मोर बनवलेला आहे, बास्केटचा करंडा आहे, सुंदर असा करंडा आहे. आणि हा करंडा तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला द्याल, ती व्यक्ती बापरे इतकं सुंदर असं बघून ज्या तिच्या मनात म्हणजे ते भावणार नाही की वाह काय सुंदर वस्तू मिळाली आहे. म्हणजे पूजेसाठी तुम्ही फुलं ठेवू शकता, तुम्ही तुमच्या वस्तू ठेवू शकता, हळदी कुंकू आहे ते ठेवू शकता, कोणी आलं की तुम्ही हे वापरू शकता. इतकं सुंदर गिफ्ट एखाद्याला दिल्यावर तो व्यक्ती गगनात मावणार नाही अशा पद्धतीने सुंदर असा हा बास्केट करंडा तुम्हाला मिळणार आहे. बघा, हा बास्केट करंडा मी तर तुम्हाला म्हणेल नक्कीच घ्या. तुमच्या जवळच्या व्यक्तीसाठी हे बास्केट करंडे वगैरे असे नक्कीच घ्या, कारण सुंदर असा बघा फोल्डेबल आहे, प्रॉपर तुम्ही फोल्ड करू शकता. इकडची बाजू, इकडची बाजू, जिथे तुम्हाला फोल्ड करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही फोल्ड करू शकता. तर सुंदर असा जो आहे तो बास्केट करंडा. इतके डिझाईन्स आपण बनवले आहेत ना, इतक्या डिझाईन्स बनवल्या आहेत, कारण ह्या डिझाईन्स तुम्हाला आपल्याकडून, म्हणजे आम्ही जेव्हा ह्या मॅन्युफॅक्चर करतो, ह्या जी डिझाईन वाटेल, जे दिसेल तशी डिझाईन आम्ही क्रिएट केलेली आहे. कारण लोकांच्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज किंवा वेगळ्या वेगळ्या रिक्वायरमेंट्स असतात आणि त्यानुसार आम्ही ते क्रिएट करतो आणि क्रिएट करून तुमच्यापर्यंत आणतो. आता एक जर का मी तुम्हाला दाखवलं ना, तर तुम्ही म्हणाल, ताई एवढ्या डिझाईन्स कशा काय तुम्हाला सुचल्या? तर बघा बघा, मोतीचूरमध्ये अजून एक कळस करंडा, छोटा मोतीचूरमध्ये कळस करंडा. इतक्या सुंदर वस्तू आहेत. एक घ्या, 10 घ्या, 5 घ्या, 50 घ्या, 100 घ्या, तुम्हाला क्वांटिटीनुसार तशा पद्धतीने प्राईजही मिळेल. प्राईसचं टेन्शन नको. आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे प्राईसचं टेन्शन कधीच नसतं, हे तुम्हाला माहिती आहे, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. त्यामुळे प्राईसचं टेन्शन करायचं नाही. फटाफट आपला जो आहे ऑर्डर बुक करायची, क्वांटिटी सांगायची तुम्हाला किती हवी आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचं जे ऑर्डर आहे ते बुक करायचं. बघा, सुंदर असा कळस करंडा, कळसाचा शेप आहे ना, त्यामुळे कळस करंडा, सुंदर असा कळसाचा करंडा जो सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. एवढी व्हरायटी, एवढी व्हरायटी कुठेच मिळणार नाही, हे तुम्हाला मी वारंवार सांगते. का? कारण त्या वस्तू म्हणजे हा तर बेस्टेस्ट प्रोडक्ट आहे. बेस्टेस्ट म्हणजे इतका बेस्टेस्ट प्रोडक्ट आहे ना हा, तुम्हाला इतका सुंदर सगळ्यांना आवडेल, ज्याला कोणाला द्याल त्याला इतकं आवडणार आहे ना, त्यामुळे बेस्ट बास्केट करंडा आपला स्पेशल आहे. ठीक आहे, आता अजून जी गोष्ट आहे जी मला तुम्हाला दाखवायची, आता आपण मीनाकारीमध्ये बघूया. ठीक आहे, खूप ताईंना ते पानाचं काय एवढं वेड लागलं होतं मला कळलं नाही, पण बऱ्याच ताई, ताई आम्हाला पानामध्ये काहीतरी द्या, ताई आम्हाला पानामध्ये काहीतरी द्या, म्हणून मग आपण गोल्डनमध्ये मोतीचूर डिझाईनमध्ये एक पानाचा शेप आणला आणि दुसरा जो आपण मीनाकारीमध्ये पान बनवून घेतलं. बघा, मीनाकारीमध्ये पान हे जे बनवून घेतलं आहे आपण, त्यामध्ये रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये प्रॉपर मीनाकारी वर्क केलेलं पानाचा करंडा हा सुद्धा द्यायला तुम्हाला इतका सुंदर वाटणार आहे, इतका छान वाटणार आहे की समोरची व्यक्ती खुश होणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा असं वाण देणार आहे तेव्हा त्याला बघूनच ती व्यक्ती तुम्हाला नाही बघणार, त्या वाणाला बघणार आहे. त्यामुळे सुंदर असा पानाचा करंडा व्यक्ती घेतल्याशिवाय किंवा म्हणजे घेतल्यावर वाह असं म्हटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सुंदर असा, मला माहिती नाही पण पानाची डिझाईन आम्ही दोन्हीमध्ये बनवली, कारण खूप ताईंची रिक्वायरमेंट होती की ताई पानामध्ये आम्हाला काहीतरी द्या, कारण आम्हाला पान शेप हवा आहे. कारण कसं आहे की एखादा ट्रेंड आला की त्यानुसार बायकांना ते आवडतं, मग त्या हिशोबाने ते सांगतात, मग आम्ही तसं बनवून घेतो, त्या पद्धतीने ती गोष्ट आहे.
तर बघा, आता त्यानंतर तुम्हाला अजून एक जी गोष्ट मला सांगायची आहे ती म्हणजे छोटे छोट्यापासून, म्हणजे आता बघा मीनाकारीमध्ये सिंगल करंडेसुद्धा आपल्याकडे आहे. बापरे, हा सिंगल करंडा म्हणजे इतका सुंदर दिसतो ना, वा, कोणी म्हणणार आहे हा सिंगल करंडा इतका सुंदर आहे. बघा सिंगल करंडा म्हणजे तुम्हाला सिंगल द्यायचा, सिंगलही देऊ शकता. सुंदर असा मीनाकारीमधला सिंगल करंडासुद्धा तुम्ही देऊ शकता. छान असा सुंदर मीनाकारीमधला सिंगल करंडा सुद्धा तुम्ही देऊ शकता. बघा डिझाईन बघा याची किती सुंदर आहे. येलो, रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशनमधला सिंगल करंडा सुद्धा तुम्ही गिफ्ट करू शकता. बघा असा प्रॉपर तुम्हाला प्रॉपर पॅकेजिंग येणार आणि तुम्ही 10 घ्या. आता ह्यामध्ये 1 2 3 4 5 10 आहेत. तर बऱ्याच एका ताईंनी ह्याचे 5 पॅकेट मागवलेत, म्हणजे 50, टोटल 50. ह्याच्यातली दुसरी डिझाईन आहे ती पण मी दाखवते, ती बेस्ट आहे. तर म्हणजे ती पण आहे आणि ही पण आहे. तर ह्याचे 5 पॅकेट मागवले, त्यांच्या जवळ जास्ती लोकं राहत असतील त्या हिशोबाने त्यांनी 50 पीस मागवले आहेत. आणि अजून एक जी डिझाईन आहे त्याचे 50 पीस मागवले आहेत. ते म्हणजे तुम्हाला मी दाखवते, ते म्हणजे ह्याची, हे बघा ह्याची, वा काय भारी आहे ना, सुंदर आहे की नाही. बघा किती सुंदर आहे. म्हणजे ह्या व्हरायटी आपल्याकडे मिळणारच नाही तुम्हाला. म्हणजे इतक्या व्हरायटी आहे आपल्याकडे बनवून घेतल्या आहेत, एवढ्या सुंदर व्हरायटीज आपण दाखवल्या आहेत. कारण जेवढं तुमच्याकडे बघण्यासाठी असेल तेवढं तुम्ही कन्फ्यूज तर व्हालच, पण त्यातल्या त्यात बेस्टच तुम्ही चूज करू शकाल. उगाच 2-3 दाखवलं आणि त्यात घ्यायचं, त्यापेक्षा एवढ्या सगळ्या गोष्टी असल्या की तुम्ही कमीत कमी ते घेऊ शकाल. त्यामुळे असे सुंदर असे करंडे जे आहे ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्यामध्ये सुद्धा बघा, त्यामध्ये सुद्धा अशी जी पॅकेजिंग आहे ती 10ची पॅकेजिंग येते आणि त्यामध्ये तुम्हाला ते मिळेल. ते पडेल म्हणून असं पकडलंय. ह्यामध्येच अजून एक जे आहे ते 10ची पॅकेजिंग येते. यामध्ये सिम्पल डिझाईन आहे पण मोठा करंडा आहे. बघा सिम्पल डिझाईन आहे पण मोठा करंडा आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा जो आहे तुम्ही तो करंडा घेऊ शकता. सुंदर असा करंडा मीनाकारी वर्कचा नक्कीच घ्या, मी तुम्हाला सांगेल. आता बघा, आता मीनाकारी वर्कमधले 2-2चे करंडे मी तुम्हाला आता दाखवते. 2-2 वाले करंडे दाखवते, ज्यामध्ये सगळ्या ताईंनी बघा ह्यातला आहे नेटमधला मोराचा करंडा, नेटमधला मोराचा करंडा उघडून दाखवते. नेटमधला मोराचा करंडा, सुंदर असा नेटमधला मोराचा करंडा, वा काय भारी आहे, सुंदर आहे. मीनाकारी वर्कवाले करंडे आता सगळे दाखवतीये. मोतीचूर किंवा प्लेन गोल्डनमधले सगळे दाखवून झाले, ते सुद्धा खूप सुंदर आहे. त्यामुळे आता मोतीचूरवाले झाले, आता प्लेनमधले दाखवतीये. ते म्हणजे बघा हा सुद्धा एक मोराचा करंडा आहे, सुंदर असा आहे, खूप सुंदर आहे. नक्कीच तुम्ही घ्या, मी सांगेल तुम्हाला, कारण हे मीनाकारी वर्कचे करंडे तुम्हाला शोधून सापडणार नाही, असे सुंदर करंडे तुम्हाला मिळतील. बघा पानाचा सुंदर असा पानाचा स्वस्तिकवाला करंडा. स्वस्तिक हे तुम्हाला मिरर इमेजमुळे उलटं दिसत असेल पण ते प्रॉपर सरळच आहे. त्यामुळे सुंदर असा करंडा कुठे मिळणार आहे तुम्हाला, शोधून सापडणार नाही, असे करंडे आपण तुमच्यासाठी आणलेले आहेत. त्यामुळे फटाफट बुकिंग करा, आपली बुकिंग आजच करा, म्हणजे लवकरात लवकर वस्तू तुमच्याजवळ येईल. शेवटच्या गुरुवारसाठी हवे किंवा तुमच्या संक्रांतीसाठी हवे. त्यामुळे बघा आता अजून एक जे आहे ते म्हणजे हा ह्या शेपमध्ये, ते आत्ता तुम्हाला सिंगल करंडे दाखवले ना, त्यामध्ये डबलचा आहे हा, डबलचा सेम ह्याच्यामधला सिंगलचा दाखवला ते डबलचा आहे. त्यानंतर हे पण तेच आहे, शेप फक्त ट्रेचा शेप जो आहे तो चेंज आहे, सिंगल करंड्यामधलेच डबलचा शेप फक्त ट्रेचा चेंज आहे. ठीक आहे, आता अजून 200. ठीक आहे, आता छोटे जे 200 आहे त्याची भरपूर डिझाईन्स दाखवली, म्हणजे व्हिडिओ एवढा मोठा झाला आहे त्यानुसारच तुम्हाला समजू शकेल की किती मोठे व्हरायटीज आपण दाखवलेले आहेत. त्यामुळे सुंदर अशी आता करंड्याची मोठी प्लेट मी तुम्हाला दाखवणार आहे, जी तुम्ही नक्कीच मागवा असं मी तुम्हाला म्हणेल. त्याला उघडायचं कुठून, हां, तर अशा सुंदर पद्धतीची जी आहे ही जी करंड्याची प्लेट आहे ही मी तुम्हाला दाखवते. बघा मोराची, वाह काय सुंदर प्लेट आहे, मस्त आहे. मीनाकारीमध्ये मोराचं आणि स्वस्तिकचं डिझाईन करंड्यामध्ये सुंदर अशी आहे. त्यामुळे प्राईसकडे अजिबात बघू नका, कारण आपल्याकडच्या प्राईस या सगळ्या ताईंना माहिती आहे किती सुंदर, अप्रतिम, खिशाला परवडण्यासारखी असते आणि त्यातल्या त्यात बेस्ट क्वालिटी असते, बेस्टेस्ट क्वालिटी असते, सुपर क्वालिटी असते, अप्रतिम क्वालिटी असते. त्यामुळे ठीक आहे, अजून तुम्हाला जी गोष्ट दाखवायची आहे ती म्हणजे दुसरा करंडा, तो म्हणजे हा बघा, दुसरा करंडा तो म्हणजे हा मोराचा करंडा. बघा सुंदर असा मोराचा सुंदर असा करंडा भरीवमध्ये आहे, भरीवमध्ये आहे. त्यामुळे हा सुद्धा करंडा तुम्हाला आवडेल. छान असा आहे, मोठा आहे, कमीत कमी 6 ते 7 इंचाचा आहे, 6 इंच तर असेलच असेल, त्या हिशोबाने तो आहे. ठीक आहे, तर सुंदर असा हा सुद्धा मोराचा करंडा नक्कीच घ्या असं मी तुम्हाला म्हणेल. ठीक आहे, त्याचबरोबर बघा आता दुसरी डिझाईन मी तुम्हाला जी दाखवणार आहे मोरामध्येच आहे, सगळ्या गोष्टी ज्या मोरामध्ये आहे त्यातल्या त्यात बेस्ट जी आहे ना, जे माझ्या आवडती आहे ती मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. ठीक आहे, जी माझ्या आवडती आहे, कारण त्या सिंगल करंड्यामध्ये सुद्धा मी ती डिझाईन दाखवली तुम्हाला, पण त्यात एक वेगळंच आहे, हे पण तुम्हाला कुठेच मिळणार नाही. म्हणजे हे आपल्याकडनं सगळ्या डिझाईन्स बनतात, आमचे जे क्रिएटिव्हज असतात त्याचे ते डिझाईन्स बनवतात आणि त्यानुसार ते तुम्हाला मिळतं. तर बघा आता मोराचा बेस्टेस्ट मोराचा असा डिझाईन तो म्हणजे बघा हा, अरे बाबा पडू नको, झाकणं पडू नको. तर बघा हे बघा, ठीक आहे, सुंदर असा मोराचा करंडा. तुम्ही बघा ह्याचे झाकण किती सुंदर आहे, त्याच्यावर डिझाईन किती सुंदर आहे, मोराला सगळं मीनाकारी, रिअल मीनाकारी वर्क आहे. बघा चमकतंय, रिअल मीनाकारी वर्क ह्याच्यावर केलेलं आहे. त्यामुळे सुंदर असा करंडा तुम्हाला कुठेच मिळणार नाही, आपल्याकडेच मिळणार आहे, बेस्ट प्राईज मिळणार आहे. आणि ही प्राईज आता बघा, ज्यांना हवं आहे त्यांनी फटाफट प्राईज विचारा, फक्त विचारून सोडून देऊ नका की ताई कितीला आहे, मग ठीक आहे मी सांगते तुम्हाला किंवा बघू तुम्हाला, कारण स्टॉकआउट होणार आहे 100 नाही 101% गॅरंटी घेऊन सांगते मी तुम्हाला. बघा त्यातल्या त्यात ही एक डिझाईन आहे, ही पण सुंदर अशी डिझाईन आहे, मोराची डिझाईन. ही सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन आहे, मीनामध्ये मोरामध्ये सुंदर अशी डिझाईन आहे. बघा, मला हे मोराचे डिझाईन्स खूप आवडले. या मोरामध्ये कमीत कमी 4-5 डिझाईन्स आहेत ज्या तुम्हाला मिळणार आहे. बघा, सुंदर असं प्रॉपर पॅकेजिंग, कितीही घ्या तुम्हाला प्रॉपर तसे रेट्स जे आहेत ते दिले जातील. ठीक आहे, कितीही घ्या तुमच्या मनानुसार तुम्हाला प्रॉपर तसे जे आहेत ते रेट्स दिले जातील. त्यानंतर शेवटचा माझा फेवरेट जो मला तुम्हाला दाखवायचा होता तो म्हणजे बघा, हा बघू शकता, राधाकृष्ण म्हणजे बासुरी घेतलेला करंडा, हातात बासुरी घेतलेला करंडा, बासरी घेतलेला करंडा असा सुंदर, म्हणजे बांगडीच्या ठिकाणी तर असा करंडा आहे, सुंदर असा बासरीतला करंडा. हा सुंदर असा करंडा तुम्हाला अजून कुठेच मिळणार नाही आणि मिळेल तर ते आपल्याकडनंच घेतलेलं असेल. त्यामुळे रेटमध्ये भरपूर फरक असणार आहे, खूप सुंदर प्राईज आपली असणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, घरपोच मिळवा, सगळ्या गोष्टी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. त्यामुळे फटाफट मागवा. मीनाकारीतला सुंदर असा जो करंडा आहे तो तुम्हाला 100% आपल्याकडनं मिळणार आहे. बघा, सुंदर असा जो करंडा आहे तो फक्त आणि फक्त आपल्याकडे हे मीनाकारीमधले एवढ्या व्हरायटीज ज्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत या सगळ्या व्हरायटीज, इतक्या व्हरायटीज तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. त्यामुळे बघा, सगळ्यात बेस्ट फेवरेट माझा हा बास्केट करंडा आणि ह्या गोल मधले जे मोराचे होते ना ते होतं माझं फेवरेट. बघा, अजून एक तुम्हाला जो मला दाखवायचा आहे, खणामध्ये आपण दोनच डिझाईन आणलेले आहे. खणामध्ये बघा आपण ही एक डिझाईन आणलेली आहे, हे सुंदर असा बघा छोट्याशा असा सुंदर वाट्या, गुलाबाचं फूल आणि नथ, असा सुंदर असा करंडा, छान. ठीक आहे, हा पण एक आहे. त्याचनंतर त्यातलीच आपल्याकडे दुसरीच म्हणजे शेप फक्त दुसरा म्हणजे चौकोन, फक्त ह्याच्यामध्ये काय ॲडिशनल आहे, ह्यामध्ये तुम्हाला म्हणजे ओटीचा पीस आणि सुपारी अशी मिळणार आहे. म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला फक्त गुलाबाचं फूल, नथ आणि वाट्या आहे आणि ह्याच्यामध्ये ओटीचं पीस आहे, सुपारी आहे, वाट्या आहे आणि नथ आहे. सुंदर असं आहे, छान आहे ना. अशा पद्धतीची सुंदर सुंदर वस्तू ज्या आहेत त्या तुमच्यासाठी आपण आणलेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला कोणते हवे, तुम्हाला जेवढ्या लवकरात लवकर मागून घ्यायचे असतील तेवढ्या लवकरात लवकर मला मेसेज करा, म्हणजे तुमच्यापर्यंत वस्तू ज्या आहेत त्या घरपोच लवकरात लवकर मिळेल. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि खूप सुंदर सुंदर अशा वस्तू बघितल्याबद्दल. कालचा जो आपला मुखवट्याचा व्हिडिओ होता, खूप सुंदर अशी त्याचा रिस्पॉन्स जो आहे, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्याच सांगते, कारण मी हा व्हिडिओ जो आहे तो त्याच्यानंतरच म्हणजे एक 3 ते 4 तासांनी हा व्हिडिओ मी शूट केला आहे, जो करंड्याचा आहे, कारण कंटिन्यू एवढं बोलणं शक्य नाही आहे. त्यामुळे एक 3 ते 4 म्हणजे 4-1 तासाच्या अंतराने मी तो हा व्हिडिओ करते आहे. पण ह्या 4 तासामध्ये सुद्धा इतका सुंदर रिस्पॉन्स आलेला आहे ना, आणि हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी टाकला आहे आता जेव्हा तुम्ही बघताय, पण त्या काळामधला जो रिस्पॉन्स मी सांगते ना की मला आता ताईंना सांगावं लागतंय की हो हो मिळेल मिळेल, म्हणजे फटाफट सगळ्या ताईंनी गुरुवारपर्यंत, आणि खूप जणांचे तर डिस्पॅचचे पॅकेजिंग वगैरे झालेले आहेत आणि आता फक्त डिस्पॅचची वाट बघत आहोत. त्यामुळे त्या पद्धतीने आपल्याकडचा रिस्पॉन्स हा खूप सुंदर येतो, अप्रतिम येतो आणि क्वालिटी, प्राईज आणि रिस्पॉन्स आणि त्यातल्या त्यात कस्टमर आणि आपण म्हणतो ना की कस्टमर रिलेशनशिप आपल्याकडची बेस्टच असते. त्यामुळे आपण त्यांना खूप छान पद्धतीने सगळ्या गोष्टीला रिस्पॉन्सिव्ह देतो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं. आता बघा अजून एक गोष्ट जी आहे, आपण ही जी ठुशी आहे ही ठुशीसुद्धा तुम्हाला मकर संक्रांतीच्या वाणासाठी दिलेली देत आहोत. म्हणजे समजा तुम्हाला 12 ठुशी हव्या आहेत, तुम्हाला 1 डझन हव्या आहेत, तुम्हाला म्हणजे जस्ट गिफ्टिंगसाठी हवी आहे, तर तुम्ही इव्हन ठुशीसुद्धा जी आहे ती तुम्ही सुद्धा वाणामध्ये संक्रांतीच्या वाणासाठी घेऊ शकता. ठीक आहे, तुम्ही 5 घेऊ शकता, 9 घेऊ शकता, 11 घेऊ शकता, म्हणजे 12 घेऊ शकता, 2 डझन घेऊ शकता. तुमच्या मनाप्रमाणे ही ठुशीसुद्धा तुम्हाला त्या पद्धतीने संक्रांतीच्या वाणामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, तर चला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्यातल्या त्यात हे बघा हे छोटेसे वस्त्र आहेत, बरेच जण हे वस्त्र पण मागतात, तर ही वस्त्र पण तुम्ही घेऊ शकता. हे छोटे जे वस्त्र आहेत 1 डझन वगैरे तुम्हाला जसं द्यायचे आहेत तसे वस्त्रसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भरपूर मोठा व्हिडिओ झाला आहे, पण वस्तू इतका सुंदर होता ना की मला वाटलं की तुमच्यासाठी असा व्हिडिओ खरंच बनवावा, कारण तुम्हाला हा व्हिडिओमध्ये एवढी जी व्हरायटी बघायला मिळाली ना ही कुठेच बघायला मिळणार नाही. कारण आपल्याकडे जे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, कारण मी आता एक व्हिडिओ पण टाकणार आहे ज्यामध्ये खूप म्हणजे एक गोष्ट रिव्हील होईल आणि त्यामुळे तुम्हाला कळेल की आपल्याकडे किती वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या गोष्टी आहेत. म्हणजे आता जसं की इथे जो माझा जो महालक्ष्मीचा फोटो होता तो सुद्धा आपल्या कंपनीतच बनतो. म्हणजे आपल्या आमच्याकडे जे आमचं 40 to 45 years जुनं जे शॉप आहे, जे आमचं पुण्यात आहे, सिटीमध्ये आहे, तिथे आमचं पोस्ट प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंगच असतं. त्यामुळे तुम्ही जो फोटो द्याल त्या फोटोची आपण प्रॉपर तुम्हाला हे गोष्ट, म्हणजे तिथे जो महालक्ष्मीचा फोटो जो मी माझ्या पूजेत वापरला होता तो सुद्धा आपल्या पोस्ट प्रोडक्शनमध्येच बनतं. त्याचबरोबर तुम्ही दत्तांचा घ्या, स्वामींचा फोटो घ्या, कोणत्याही गोष्टी घ्या. तुम्ही माझ्या मागचं झाड बघताय, याचंसुद्धा जे आमचं आर्ट गॅलरीचं जे आमचं शॉप आहे, वर्कशॉप आहे, ते सुद्धा ह्याचं जे प्रोडक्शन आहे छोट्यापासून मोठं हे आम्ही प्रोव्हाइड करतो जे सेलर्स असतात त्यांना. त्यामुळे हे म्हणजे जे आमचे जे बरोबर आहेत, जे करतात, म्हणजे ज्यांच्याकडपासून ते जातं, तर त्यामुळे मी एक सॅम्पल म्हणून आपल्याकडे ठेवलं, म्हणजे आपल्याच युनिटमधनं ते जातं. आणि त्यामुळे भरपूर अशा गोष्टी, खूप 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 गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. पण कसं आहे, एकदम एवढं दाखवायचं म्हणलं की वेळही पुरत नाही आणि तेवढं सांगायला तेवढा वेळही भेटत नाही. त्यामुळे लवकरात लवकर छोट्या छोट्या चांगल्या चांगल्या गोष्टी रिव्हील करणार आहोत आणि त्यानुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तर चला आता भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि छान असा रिस्पॉन्स देत राहा आणि आपल्याकडून सुंदर सुंदर अशा वस्तू छान अशा प्राईजमध्ये घेत राहा, ज्याच्याने कसं आहे तुमचंही खिसा व्यवस्थित राहील आणि तुमच्यापर्यंत वस्तूही छानपैकी पोहोचतील. ओके नाही? तर चला भेटूया नंतर अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कारण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या ज्या ताई सबस्क्रायबर्स आहेत, म्हणजे ज्या सबस्क्रायबर ताई आहेत आपल्या, तुम्हाला काय सबस्क्राईब करायला कुठले पैसे, 1 रुपया काय आठाणा काय कुठलेच पैसे लागत नाही. फक्त सबस्क्राईब बटनवर क्लिक करायचं असतं ते रेडवाल्या, आणि मग नंतर त्यावर क्लिक केलं की ऑलवर असतं ना, त्याच्यावर क्लिक केलं की मग हे ऑप्शन येतं, त्याच्यावर क्लिक केलं की ऑल येतं वरती, त्यावर क्लिक करायचं. म्हणजे जेव्हा कधी मी लाईव्ह येणार, कधी मी व्हिडिओ टाकणार, तर तुम्हाला तो कळतो लगेच की रोहिणीने टाकला आहे व्हिडिओ, अशा पद्धतीने. त्यामुळे तुम्हाला ते समजणार. आणि त्यातल्या त्यात नवीन वर्ष 2025मध्ये, नवीन वर्ष म्हणजे 1 तारखेनंतर एक खूप सुंदर गोष्ट मी आपल्या सबस्क्रायबर ताईंसाठी आणलेली आहे. जे आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत त्यांच्यासाठी, स्पेसिफिकली त्यांच्यासाठी. का तर आपल्या फॅमिलीमध्ये जुडणार आहात ना तुम्ही, मग त्यामुळे तुमच्या स्पेशली म्हणजे आपल्या सबस्क्रायबर, त्यामुळे अजूनही तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही केलं तर करून घ्या. म्हणजे 1 जानेवारीनंतर तुमच्याकडे जी धमाकेदार गोष्ट जी येणार आहे ती तुमच्यासाठी खूप, म्हणजे काय असं ऑफर किंवा असं काही नाही, पण एक छान गोष्ट मी अशी आणणार आहे ज्यामध्ये तुम्हाला छान असं पार्टिसिपेट करता येईल. सगळ्या गोष्टी ते सांगेल मी नंतर, रिव्हील करेलच. त्यामुळे पण त्याच्यासाठी गरजेचं असणार आहे की तुम्ही आपले सबस्क्रायबर असायला हवेत, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे ठीक आहे, चला तर भेटूया लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन काहीतरी गोष्ट मी घेऊन येईल तुमच्यासाठी. आणि तोपर्यंत खूप खूप धन्यवाद आपला हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. असेच आपले व्हिडिओज बघत राहा, छान छान रिस्पॉन्स देत राहा. काही वाटलं तर आपल्याला मेसेज करत राहा. वरतीच दिलेला आहे नंबर, त्यावर तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.